सर नमस्कार.
नमस्कार जी, बोला.
सर, रनिंगला किंवा जॉगिंगला जर दोन्ही पार्टनर सोबत जात असतील तर त्यांच्या म्हणजे सेक्स लाईफवर काय फायदा होतो, म्हणजे स्पेशली स्त्रियांच्या?
हां, आता मला हे विचारायचं, तुम्ही म्हणता की दोघं पार्टनर सोबत जॉगिंगला जातात नाही का?
हां हां हां.
तुम्ही जाता का?
हो हो.
अच्छा अच्छा, चला गुड. खूप छान प्रश्न आहे. मी सहज गमतीशीर विचारलं, कारण दोघांनीही जाणं का आवश्यक आहे. मी नेहमी काय पाहतो की घरी शाळेचे डबे बनवायला सगळ्या भगिनी थांबतात आणि बाहेर फिरायला फक्त त्यांचे पार्टनर जातात. सांगूया आपण, खरं आहे ना?
बरोबर बरोबर.
म्हणजे दोघांनीही सोबत जाण्याचा जॉगिंग आहे, एक्सरसाइज आहे, काय फायदा आहे सांगूया आपण.
हो. हो. नक्की.
एक इमोशनल बॉन्डिंग, एक इमोशनल अटॅचमेंट. जेव्हा दोघंही सोबत असताना तुम्ही त्यावेळेला एक महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही सोबत असताना एकमेकाला ऑब्झर्व करणं, त्या ठिकाणी सोबत व्यायाम केल्यानंतर दोघांचंही फिटनेस मेंटेन ठेवणं. तुम्ही विचार करा, एकच एकदम फिट झालेला आहे आपला पार्टनर, स्त्री असो पुरुष असो कोणी असो, मी दोघांना समसमान समजतो, आणि दुसरा मग थकून गेला, मग अशा वेळेला सुखी जीवनाचा मंत्र सुरू होईल का? नाही. मग सोबत गेल्याने एक अटॅचमेंट वाढते. इव्हन सोबत राहणं, जवळ थांबणं, विस्परणं, एकमेकाशी डिस्कशन करणं, शेअरिंग करणं, यामध्ये देखील खूप मोठा आनंद असतो हो. आणि हे मिळण्यासाठी तुम्ही दोघांनी सुदृढ आणि सोबत एक्सरसाइज, सोबत व्यायाम केलं पाहिजे. महत्त्वाचं बरं का, मेसेज का देतोय, कारण बरेच जण हे टाळतात.
नक्कीच नक्कीच. हो.
हे तुमचं ऑब्झर्वेशन असणार आहे, पण हे सर्वांना आता कळलं असेल महत्त्व.
नक्कीच.